अकेला हूँ मैं, हाँ अकेला है मन पर मुकम्मल है ये अधूरे हो तुम।
आज परत लेट झालो.
हाँ अकेला है मन पर
अरे, कुठे चालले काका?
काय करून आला?
काका, ते आर्मीची प्रॅक्टिस करतो, रनिंग.
आर्मीची प्रॅक्टिस? कायची प्रॅक्टिस? घंटा लागून नाही आला. कधी रनिंग निघत नाही, कधी पेपर निघत नाही, कधी सर होऊन जाते, मेडिकल निघत नाही.
काका,
आई तर बापाच्या भरोश्यावर खाऊन आला.
प्रयत्न करणार तर लागून जाणार या वर्षी.
कायचा प्रयत्न? आई तर खायची सवय पडली सर बापाच्या भरोश्यावर.
या वर्षी नक्की लागून जाणार काका.
कायच नक्की हिच्यात गेले तुम्ही.
काय चुकीचं बोलले काका? इतक्या वर्षाची मेहनत करताय, आर्मीची प्रॅक्टिस करताय, तरी लागून नाही आलो. घरी बाप म्हातारा होत चालला. तो बी कवा तक मला.